फक्त मराठी, फक्त मराठी.
देव पावला.
काय ग अंतरा, काही त्रास तर होत नाही ना? डॉक्टरकडे किती वेळा जावं लागतं?
काहीच त्रास नाही गाई. आपण कधी कधी बाळात मारत, पण बरं वाटतं. आणि डॉक्टरांकडे काही रोज जात नाही, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा.
डिलिव्हरीचे दिवस जवळ आले आहेत, जरा जपू ना.
<laughs>
थकवा येत असेल ना तुला?
नाही ग, ठीक आहे एवढं. ए पिंकुडी, काय करते? चित्र काढतेय का? इकडे ये. अरे वा, बाग छान काढलंय हा.
काय ग, काय म्हणते ती?
अगं काय नाही ग, बागेत जायचं म्हणते.
नाही, मी आत्याला कुठेही पाठवणार नाही. आणि हे काय नवीन धर, आत्याची डिलिव्हरी जवळ आली आहे. बाईच्या नाकावर राग बघ किती. हिची आई बाबा हिचे मागते ना ते पुरवतात. जरा मनाविरुद्ध झालं ना की असा राग येतो तिला.
काय झालं? आमच्या पिंकीनं काय केलंय?
अरे काय नाही दादा, तिला बागेत जायचंय आणि त्यामुळे आई रागवलीये.
बागेतच जायचंय ना, त्यात काय एवढं? चल मग काय प्रॉब्लेम आहे? जाऊ आपण सगळेजण, हो की नाही?
काय गरज नाही, सगळेजण कशाला जायला बागेत?
चल ग आई, तशी तू तरी कुठे बाहेर जातेस?
मी येणार नाही, माझ्या आधीच गुडघे दुखतात. तिला घेऊन जायचं असेल तर घेऊन जा, पण मी अंतराला पाठवणार नाही. अरे 7 महिन्याची गरोदर आहे ती.
ए आई, अगं जाऊया ना आपण, मी सांभाळून घेईन, त्यात काय एवढं?
बघ, आणि तसंही तुम्ही दोघी जणी घरात बसून काय करणार आहात? तिलाही थोडासा चेंज होईल, तुलाही हवा पालट होईल, आणि आपण सगळेच जण गेलो तर मस्त मज्जा येईल, हो की नाही?
काय बोलते वहिनी ही?
ती म्हणते आम्ही तिला कुठे बाहेर पाठवत नाही, शाळेच्या ट्रिपला सुद्धा.
आपण जाऊया. आणि आई तू प्लीज नाही म्हणू नकोस हा.
हम्म. <laughs> असं झालं का? <laughs> समजून घेतलं ना की सगळं कळतं. काही नाही, ती तिच्या शाळेतल्या गोष्टी सांगत होती की तिच्या वर्गातला मुलगा कसा धुपकन पडला ते. <laughs> हो की नाही ग? धुपकन पडला. <laughs>
बरं झोपा आता. वेळेवर झोपलं आणि सकाळी लवकर उठलं की तब्येत चांगली राहते.
हो बर.
काय म्हणते ती?
अगं ती म्हणतेय तिला माझ्यासोबत झोपायचंय.
नाही, अजिबात नाही. ती म्हणेल तसं तू करत जाऊ नकोस. फार हट्टी झालीये. तू गरोदर आहेस, तू दोन जीवांची आहेस. पिंकीला झोपेत लाथा मारण्याची सवय आहे. उगाच पोटावर लात बसली ना तर महागात पडेल. नसते थेरं नको आहे.
असू दे गाई, कधीतरीच येते ना मी, त्यामुळे तिला माझ्या शेजारी झोपावं वाटत असेल. ती झोपेपर्यंत तिच्या शेजारी झोपेल, तेवढंच तिला बरं वाटेल ना.
गर्भपणात जे बाई आजूबाजूला बघते ना तसंच मूल जन्माला येतं असं म्हणतात. उद्या तुझं बाळ हिच्यासारखं जन्माला आलं तर? नको बाई, विचार करूनही कसं तरी होतंय. तू नको झोपू तिच्या शेजारी.
आई हे बघ, तुला जर पिंकीबद्दल काही अडचण असेल किंवा तुला जर ती अगदीच नजरेसमोर नको झाली असेल ना, तर मला सांग तसं स्पष्टपणे. आम्ही आमची तिघांची राहायची व्यवस्था करतो वेगळी काहीतरी. बोलत आहे मी अंतरा, मी खरं तेच बोलतोय. हे बघ, आमच्यामुळे किंवा किंवा लेकरामुळे ना उगाच आईच्या जीवाला भोर नको.
नाही, असं वेड्यासारखं काहीच बोलायचं नाही, नाहीतर मीच इथून जाते.
अंतरा, अगं वेड्यासारखं नाही ग. अगं पोरीच्या बद्दल कोणीही काही बोललं ना तरी खूप असह्य होतं. आता एवढासा जीव मुद्दाम करतोय का या गोष्टी? तिथून हिचंही असं बोलणं.
अरे दादा, मी समजवते आईला. आई, तुझं असं फटकळपणे बोलणं बंद कर बघू. पिंकी आपल्या कुटुंबाचा एक भाग आहे, तिच्याशी असं वागणं बरं आहे का? माझी लाडाची आहे पिंकू, आणि तुला मी आनंदी राहावं असं वाटतं ना, मग असं समज मला बागेत जायचे डोहाळे लागलेत आणि तू माझे डोहाळे पूर्ण करणार नाहीयेस का?
बरं जा तुम्ही.
जा नाही, तू पण यायचंयस. आपण मी बागेत जायचंय ना, झोपाळा खेळायला.
काय ग अंतरा, काय झालं? खूप वेळ झाला, ही लोक गेलेत कुठे?
अगं त्या बागेत ना खूप सारी खेळणी आहे. काय ग, लहान आहे ती, खेळू दे तिला. आणि लहान मुलं हट्ट नाही करणार तर कोण करणार आहे? तू नाही का माझे हट्ट पुरवायचीस? मी तर तासन तास झोपाळ्यावर खेळत बसायचे. आणि आता माझं बाळ येणार आहे. माझं बाळ आलं की त्याचे हट्ट नाही पुरवणार का?
तुझ्या बाळाची गोष्ट वेगळी आहे ग, पण ही पोरगी म्हणजे जीवाला नुसतं घोर आहे बघ.
ते बघ आली पिंकी. ये पिंकुडू.
अगं हळू.
मग काय काय मजा केली? बस. काय काय मजा केलीस तू? अरे वा, घसरगुंडी खेळलीस. अजून सीसॉ, झुकझुक गाडी. खूप मज्जा केलेली दिसते सगळ्यांनी.
अगं अंतरा, पिंकी काय खुश होती तू विचारूच नकोस. आम्ही एवढी दंगा मस्ती केली आहे ना, <laughs> जाम मजा आली.
अगं बागेत सगळे यांच्याकडेच बघत होते.
म्हणजे मुलीच्या निमित्ताने तू सुद्धा चांगलाच दंगा केलेला दिसतोय.
पण तुझ्यापेक्षा ना नाही जास्त केला बरं का मी.
काय रे दादा, काय परत खेळायला जायचंय?
पिंकी आता नाही हा, पुरे.
ऐ, काय ग वहिनी, खेळू दे ना तिला.
मोठं पण काय.
आता काय? अगं अहो ही बघ ऐकत नाहीये.
चल चल चल, हे थांब, आलो मी पुढे.
अहो पिंकी अगं थांब ग.
<laughs>
<laughs>